पुढचा म्हणजे डेअरी इंडस्ट्री मध्ये काय करतात की जेव्हा गाईचं वाशरूम मरत तेव्हा त्याच्यामध्ये भुसा भरतात आणि ते गाई समोर ठेवतात त्याला भूत पण म्हणतात गाई समोर ते गाई समोर ठेवतात सो गाय भूत दे सो so, आमचा विषय असा आहे की प्रत्येक वर्षी आमच्यावरती अॅनिमल्स मरतात ह्युमन युज म्हणून करोडोंनी

खातो आहोत पुणे अॅनिमल लिबरेशन, लिबरेशन आम्ही बेसिकली काय करतो लोकांपर्यंत आम्ही संवाद साधतो लोकांशी आणि त्यांना हे समजवतो की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्यामुळे प्राण्यांची हानी कशी होते त्यांची हिंसा कशी होते आणि त्याच्याबद्दल आपण कसं थांबवू शकतो आपण आठ अरब माणसं या पृथ्वीवरती दरवर्षी ऐंशी अरब जनावरांना पैदा करून मारतो डिव्हर्टर स्टाईम दरवर्षी पैदा करून मारतो चिकन जो असतो तो, तो जगू शकतो दहा वर्ष जी गावर किंवा ब्रॉयलर असते ते, ते आठ ते बारा वर्ष जगू शकते ऑन एवरेज दहा वर्ष पण तिला बिचारीला कापली जाते ती फक्त पंचेचाळीस दिवसात जेव्हा ते एक बाळ हेच गोष्ट आपण दुधासाठी पण सुद्धा करतो त्यांना लवकरात लवकर करतो आठ वासरू काढतो दहा वासरू काढतो बारा वासरू काढतो आपण विचार नाही करतो, करतो, करतो।, करतो। आणि हे जे हे जे आपण बघतोय ते जर का वासरू अनहायजेनिक कंडिशन्स मुळे वाहला तर त्याच्यात भुस्सा भरून ते गायच्या समोर ठेवलं हो जात हे खूप कॉमन सीन आहे तुम्हाला दहा पैकी पाच डेअरी मध्ये दिसत आहे ते का करतो कारण ते गायला ट्रिक कर, करता यावं की तुझं वासरू जिवंत आहे आणि तू आम्हाला दूध देत राहा जे दूध आपण काढून घेतो जी प्रत्येक गाय प्रत्येक जनावर आपल्या बाळासाठी दूध बनवते पण आपण एवढा खराब सिच्युएशन केली की त्यांची क्रॉस ब्रिडिंग करून त्यांच्याकडून आपण दिवसातून चाळीस चाळीस लिटर दूध काढतोय आणि ह्याच्या व्यतिरिक्त आपण सायन्स साठी टेस्टिंग साठी आपले कॉस्मेटिक्स असतात मॉइचरायझर पावडर आहे साबण आहे त्याच्या टेस्टिंग साठी आपण जनावरांवरती विनाकारण टेस्टिंग करतो तर त्याच्यावरती आम्ही अवेअरनेस स्प्रेड करणार आहे जो कार्यक्रम आहे आमचा त्याच्यामध्ये आम्ही असेच बरेच जनावर आणणारे जे व्यक्तींचे आहेत मानवी ऍक्शन मुळे जे मृत्यूमुखी पडले त्यांचं एक प्रकारे श्रद्धांजली त्यांना अर्पित करणार आहे तो जो स्ट्रेचर असतो त्याच्यावरती ठेवण्यात येईल ते घेऊन एक रॅली काढण्यात येईल आम्ही एक्सपेक्ट करतोय जवळजवळ शंभर ते दीडशे लोक यावे त्यासाठी इन्व्हिटेशन सुद्धा पाठवले आहेत आणि त्यानंतर लास्टला एकदम प्रॉपरली त्यांना रिस्पेक्टफुली बरी करण्यात येईल या जनावरांना ज्यांना काहीच किंमत नाहीये आज जर का मी एका एखाद्या मटन शॉप मध्ये जाऊन एखाद्या शिपला किंवा बोटला वाचवतो तर मला काय होईल माझ्यावरती कारवाई होईल कोर्ट केस होईल पण ऑटी अदर हँड जर का मी कुत्र्याला वाचवतो मारण्यापासून की, वा की फक्त एक जण कोणतरी लात मारतोय मी त्याला वाचवलं तर काय होईल माझ्या माझ्या सगळीकडं पेपर न्यूज येईल सो हे आहे प्रशादीवाद काही प्रजातींना आपण काय करतो मित्र म्हणून टेक्स म्हणून त्यांना चांगला दर्जा करतो दुसऱ्या दुसऱ्या साईडला अशा प्रजाती आहे ज्यांना काहीच किंमत नाहीये ते लिटरली प्रॉपर्टी आहे तुम्ही त्यांना वाचवायला गेला तर तुम्हाला कारवाई होईल की तुम्ही दुसऱ्याची प्रॉपर्टी वाचव चोरली सो ह्याच्या so, अगेन्स्ट आम्ही अवेअरनेस करतो आणि एक प्ली आहे कम्पॅशनची की आपण आपलं आयुष्य जगू शकतो एकच आयुष्य आपल्याला मिळतं तर एवढी हानी करून का त्याच्याबद्दल आमचा कार्यक्रम साइडच्या समोर म्हणजे वेस्ट च्या समोरून तिथं आम्ही आधी स्पीचेस होणार आहेत बरेचसेस्ट आहेत ऑल ओव्हर पुणे सगळे येणार आहेत पुण्याच्या बाहेरून सुद्धा काही लोक येणार आहेत मुंबईवरून सुद्धा येणार आहेत त्यांचे स्पीचेस होणार आहेत पोयम्स होणार आहेत त्यानंतर रॅली काढण्यातील उद्या बारा वाजता एफ रोडला वेस्ट साइड समोर वेस्ट साइड मॉल समोर किंवा गुडलक चौकच्या तिथं साईड पण